प्रत्येक मुलीनं हे ठरवलं पाहिजे की आपण आपल्या बापाच्या काळजाचा तुकडा आहोत. काय आहोत? अगदी काळजाप्रमाणे तो आपल्याला सांभाळतोय. आपण शेवटपर्यंत आपल्या बापाच्या काळजाचा तुकडा होऊनच राहायचं का छत्तीस तुकडे होऊन फ्रीजमध्ये पडून राहायचं? प्रकरण आपण पाहिलंय, बत्तीस छत्तीस तुकडे त्या शरीराचे त्या ठिकाणी केले गेले. अनेक दिवस ते तुकडे फ्रीजमध्ये ठेवल्या गेले. हे कुठं प्रेम असेल का? हे प्रेम असू शकत नाही. मग हा निर्णय, हा वेळीच आपला निर्णय आपण योग्य तो निर्णय केला पाहिजे गड्या. नारदाच्या लक्षात आलं की स्वयंवर आहे म्हटल्यानंतर मला जर विश्वमोहिनीसोबत लग्न करायचं म्हटल्यानंतर मला त्या ठिकाणी सुंदर बनावं लागेल. नारदजी त्या ठिकाणी मंडपाच्या बाहेर जातात, निवांत एकांत ठिकाणी भगवान परमात्म्याची तपश्चर्या करतात. भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रकट झाले. नारदाने सांगितलं, देवा मला हरी रूप द्या. भगवंताच्या लक्षात आलं की नारदाला अभिमान झालेला आहे, आता नारदाला अद्दल घडवली पाहिजे. भगवान परमात्म्याने सुंदर देह दिला पण मुख मात्र माकडाचं दिलं. हा. आणि मग ज्यावेळी ते नारद महर्षी मंडपामध्ये येऊन बसले, विश्वमोहिनी तिकडनं हार घेऊन आली, मोठमोठ्या फुलांचा हार गळ्यामध्ये टाकण्यासाठी आणला. पण ज्या लाईनमध्ये नारदजी बसलेले होते ना, ती अख्खी लाईन तिने सोडून दिली. आणि शेवटच्या लाईनमध्ये भगवान परमात्मा स्वतः एका राजकुमाराच्या वेशामध्ये बसलेले. तिने भगवंताच्या गळ्यामध्ये माळ घातली आणि भगवान परमात्मा त्या विश्वमोहिनीला घेऊन निघून गेले. नारदजींना आता वाईट वाटू लागलं की माझ्या गळ्यामध्ये हार घातला नाही, मी एवढा सुंदर आहे असून सुद्धा मला त्या ठिकाणी तिनं माझ्याकडे पाहिलं पण नाही. पण ज्यावेळी नारदाने आरसा पाहिला तेव्हा लक्षात आलं की आपला देह तर सुंदर आहे पण मुख मात्र हा राग आला नारदाला. आणि नारदजी अरण्यामध्ये फिरत असताना भगवान विष्णू भेटले आणि भगवान विष्णूला विचारलं, असं का केलं देवा? त्यावेळी भगवान विष्णूने सांगितलं, नारदा तुमचा अभिमान नाहीसा करण्यासाठी. नारदाला आता पश्चाताप झाला, आता काय केलं पाहिजे? हा अभिमान नाहीसा होण्यासाठी काय केलं पाहिजे? ज्या चुका माझ्याकडून झाल्या त्याच्यासाठी मी काय करावं? भगवान विष्णूला जेव्हा विचारलं त्यावेळेला भगवान विष्णूने सांगितलं की तुम्ही एक काम करा म्हणे, भगवान शंकराचं त्या ठिकाणी भजन करा, अंतःकरणातला जो विकार आहे तो नाहीसा होईल. मग भगवान शिवजींचं भजन करत करत नारदजी आता त्या ठिकाणी तीर्थक्षेत्रावरती फिरू लागले. बारा ज्योतिर्लिंगावरती त्या ठिकाणी नारदजी फिरत आहेत. यात्रा करत फिरत असताना नारद महर्षी काशी क्षेत्रामध्ये गेले आणि काशी क्षेत्रामध्ये जाऊन भगवान शंकराचे त्या ठिकाणी भजन करत आहेत. आणि नारदाच्या अंतकरणातला जो विकार होता तो त्या ठिकाणी नाहीसा झाला आणि भगवान शंकराने त्या ठिकाणी नारदाला दर्शन दिलं. नारदाला आनंद झाला. आणि सुंदर असणारी ही नारद महर्षींच्या पूर्वजन्माची कथा या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. पुढे सृष्टी विस्ताराची कथा सूतजी महाराज सौनकादिक ऋषींना सांगतायत की जेव्हा सृष्टीचा विस्तार करायचा होता तेव्हा पहिले कोठेची नव्हते काही, पहिलं कुठेच काही नव्हतं, चंद्र नाही, सूर्य नाही, अवघे शून्यची होते पाही कानोबा तेरे तेरे ते, कुठेच काही नव्हतं म्हणे. ही पृथ्वी इथे नव्हती, चंद्र नव्हता, सूर्य नव्हता, फक्त ते ते म्हणजे भगवान परमात्मा, ते सत्य स्वरूप, ते सत्य तत्व त्या ठिकाणी होतं. आणि मग त्या भगवान शंकराने सुंदर असणारी ही सृष्टी निर्माण करण्याची संकल्पना भगवान परमात्म्याच्या मनात निर्माण झाली. मग सृष्टी निर्माण करत असताना अनेक जीवजंतू भगवान परमात्म्याने निर्माण केले. जनावर पहिल्यांदा निर्माण केले आपल्यापेक्षाही अगोदर. पण जेव्हा ते जनावर निर्माण केले, भगवंताच्या लक्षात आला, रे हे माझं भजन करू शकणार नाही, यांना परमार्थ काय आहे, यांना पाप काय आहे, पुण्य काय आहे हे कळणार नाही. कारण प्राण्यांना पाप पुण्य कळत नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगेती. मग यांच्या ठिकाणी ते ज्ञान नाही आहे, म्हणून मग आता सुंदर ही मानव सृष्टी भगवंताने निर्माण करायची ठरवली. बघा किती सुंदर, जगात जेवढ्या वस्तू पाहतोय ना आपण, तेवढ्याही वस्तू जर आपण विचार केला तर किती सुंदर आहे. कशी बनवली असेल भगवान परमात्म्याने ही सृष्टी आणि का बनवली असेल, का त्याच्या मनामध्ये ही संकल्पना आली असेल? दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई। काहे बनाए तूने माटी के पुतले, धरती ये न्यारी न्यारी मुखड़े ये उजले। काहे बनाया तूने माटी का रेला, उसमें लगाया जवानी का मेला। छुप छुप तमाशा देखे, छुप छुप तमाशा देखे, वाह रे तेरी खुदाई। काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई। टाळी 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 वाजवा सर्वांनी. असं. तू भी तो तड़पा होगा मन को बनाकर, तूफान ये प्यार का इस मन में छुपा कर। कोई छवि तो होगी आंखों में तेरी, आंसू भी छलके होंगे पलकों से तेरी। बोलो क्या सूझे तुमको, बोलो क्या सूझे तुमको, काहे को प्रीत बनाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. क्या बात है. जय हो. प्रीत बना के तूने जीना सिखाया, हंसना सिखाया हमें, रोना सिखाया, जीवन के पथ पर तो मीत मिलाए, मीत मिला के तूने सपने जगाए, सपने जगा के तूने, सपने जगा के तूने काहे को दे दी जुदाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. थोडासा रस्ता करा आता मध्ये, ज्या मध्ये बसलेल्या महिला आहेत त्या बाजूला सरका थोडं. चेअर पाठवा एक चेअर असा. क्या बात है.
पार्वती पते हर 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 महा तुळजा भवानी माता की, शिव महापुराण की, श्री वेदव्यास भगवान की जय.
हर हर महादेव. माता की जय. जय. भगवान की जय.
भगवान परमात्माने जेव्हा सुंदर असणारी ही सृष्टी निर्माण केली, का बनवली असेल भगवंताने? आणि बघा, आपल्याही मनामध्ये कधीतरी हा प्रश्न पडत असेल ना की एवढी सुंदर ज्याने सृष्टी निर्माण केली तो भगवंत किती सुंदर असेल. ही कल्पना आपल्या मनामध्ये निर्माण होताच भगवान शंकराने स्वरूप आपल्याला दाखवलेलं आहे. एकदा जोरदार टाळी वाजवा. एवढी सुंदर सृष्टी त्याने निर्माण केली. आणि बघा, जेवढ्या कंपन्या आहेत आपल्या देशामध्ये, अर्थात जगामध्ये जेवढ्या कंपन्या असतील त्या कंपन्यांमधून जेवढे मॉडेल बाहेर पडतात ते सगळे मॉडेल एकसारखे असतात. एका कंपनीतून सारखेच लाखोनं जरी बाहेर पडले तरी ते, जसं की गाड्या बनवणारी कंपनी आहे, आहे ना, मग गाड्या बनवणारी कंपनी एका कंपनीतून लाखोनं जरी गाड्या बाहेर पडल्या पण त्या गाड्या सगळ्या सारख्याच असतात. मग गाड्या ओळखायच्या कशावरून असतात? आपली गाडी आपल्याला ओळखू कशावरून येते? नंबर प्लेटवरून. हा, पण भगवान परमात्म्याची ही फॅक्टरी अशी आहे, ही एकच कंपनी अशी आहे की कोटीनं मॉडेल बाहेर पडले पण एक मॉडेल दुसऱ्यासारखं नाही, हा ना. जर जगातली सगळे माणसं जर सारखेच असते, किती मोठी पंचायत झाली असती माहिती आहे? आपल्याला सुद्धा नंबर प्लेट बसावं लागले असते. मग कथाकाराचं नाव विचारून भागलं नसतं, बॅनरला नाव देऊन भागलं नसतं, नंबर टाकावा लागला असता पुढे. किती उपकार त्या भगवंताचे आपल्यावरती आहेत आणि विशेष कृपा, विशेष उपकार आपल्या भारत देशावरती आहेत. कधीतरी आपण याचा विचार केला पाहिजे. बघा, बाकीच्या देशातले जे मडके बनवले भगवंताने, कुंभार एकच आहे, गाडगे बनवणारा कुंभार तो एकच आहे, पण अनेक प्रकारचे गाडगे त्याने बनवले. एका देशातले गाडगे त्यानं बनवले आणि भाजण्यासाठी त्या आव्यामध्ये टाकले. काय म्हणतात आपल्याकडे? कुंभाराच्या घरचा जो आवाज म्हणतात ना, हा. मडके बनवले आणि त्या आव्यामध्ये भाजण्यासाठी टाकले आणि काय कामामध्ये व्यस्त झाला असेल माहीत नाही, ते मडके सगळे करपूनच गेले.
कोणत्या देशातले मडके ते? साऊथ आफ्रिका, बरोबर. इतके काळे माणसं ते, ते हसले तर त्यांचे दातच फक्त पिव-, पांढरे दिसतात, तेही जर पांढरे असले तर. जर मिसरी लावत असलं ना, एवढे काळे ते लोक आहे. एका देशातले मडके भगवंताने बनवले, भाजायला टाकले, आणि काय गडबड होती काय माहिती, कच्चेच बाहेर काढले. हा, ते पांढरे फटक आहेत. पण विशेष कृपा आपल्या भारतावरती आहे. आपल्या भारतातलं प्रत्येक मडकं हे प्रमाणात भाजलेलं आहे. कसं आहे? हा, जेवढं पाहिजे तेवढंच भाजलेलं आहे. हा, एखादं चुकून हुकून चुकून हुकून एखादं करपलं असेल किंवा एखादं कच्चं राहिलं असेल कडी काठाचं, हा हा, पण बाकी प्रमाणात भाजलेले आहेत. किती मोठे उपकार त्या भगवंताचे आपल्यावरती आहेत. आणि बनवतानाही एवढं सुंदर आपल्याला बनवलंय देवाने. बघा, डोळे जिथे पाहिजे होते तिथेच आहे, कान जिथे पाहिजे होते, जर हेच कान त्याने इकडे पाठीमागे कुठे दिले असते तरी चाललं असतं, आपल्याला आवाज आला असता. त्याला ते स्वातंत्र्य होतं, तो कुठेही देऊ शकत होता, पण हे कान त्याने इथेच दिले, डोळे इथेच दिले का? त्याने विचार केला असेल पुढचा, जेव्हा चाळीशीच्या नंतर हिला चष्मा लागेल, मग ही चष्म्याच्या दांड्या कुठे ठेवेल? खरोखर विचार करण्यासारखा हा विषय आहे. जर भगवंताने हे कान इथे दिले नसते ना आपल्याला, तर आपल्याला इथे खुट्या टोकावे लागले असते, स्क्रू मारावे लागले असते, किती मोठी पंचायत झाली असते. नाक इथेच दिलं का? दुसरीकडे कुठे दिलं असतं तरी आपल्याला वास आलाच असता. पण जे अन्न आपल्याला खायचंय ते आपण तोंडात टाकायच्याही अगोदर ते बरोबर आहे की चुकीचं आहे, खराब झालेलं आहे का, हे अगोदर खायच्या अगोदर आपल्याला कळलं पाहिजे. एवढी व्यवस्था त्याने करून ठेवली आहे. तरीही एवढे उपकार भगवंताच्या असून सुद्धा तरी सुद्धा लोक देवाला मानत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. आपण त्याला मानलं पाहिजे, आपण त्याचे उपकार मानले पाहिजे. आपण कधीतरी त्याला म्हटलं पाहिजे, देवा कितना प्यारा मुझे रब ने बनाया. एवढंच एवढंच कधीतरी आपण त्या भगवंताला म्हटलं पाहिजे, देवा किती सुंदर तू मला हे रूप दिलंयस, किती मोठे उपकार आहेत त्याचे आपल्यावरती. सुंदर असणारी ही सृष्टी भगवान परमात्माने निर्माण केली. जग निर्माण करत असताना तो भगवान परमात्मा पुरुष आहे आणि त्याची जी शक्ती आहे भगवती परांबा, ती प्रकृती आहे. जेव्हा पुरुष आणि प्रकृती दोघं एकत्र आले तेव्हा या जगदरूपी पुत्राचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे. भगवान शंकराची प्रकृती असणारी ती शक्ती जगदंबा परांबा, तिनेही त्या ठिकाणी शिवजींना त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि सुंदर असणारी ही सृष्टी भगवान शंकरांनी निर्माण केली. पहिला अवतार आहे भगवान शंकराचा रुद्र रूपामध्ये अवतार झालेला. रुद्र रूपाने त्या ठिकाणी भगवान प्रगट होत आहेत आणि त्यांची जी शक्ती आहे ती रुद्राणी रूपाने त्या ठिकाणी प्रकट झाली. पुढे तेच भगवान शंकर शिव रूपामध्ये प्रगट झाले आणि त्यांची शक्ती असणारी काली रूपामध्ये प्रगट झाली. आणि या सृष्टीवरची जगतातली पहिली नगरी भगवान शंकराने निर्माण केली ती आहे काशी नगरी. जेव्हा कुठेच काही नव्हतं तेव्हा काशी नगरी भगवान शिवजींनी त्या ठिकाणी निर्माण केली स्वतःला राहण्यासाठी. काशी नगरी जेव्हा निर्माण झाली तेव्हा पृथ्वी सुद्धा इथे नव्हती, असं शिवमहापुराणामध्ये वर्णन आहे. मग पृथ्वी नव्हती तरी सुद्धा काशी नगरी निर्माण केली. मग ती ठेवली कशावर? तर ती काशी नगरी त्रिशूळावर ठेवलेली आहे. संतांनी वर्णन केलंय की त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, हे संतांची वाक्य आहे. काशी नगरी जेव्हा निर्माण केली आणि त्या नगरीला काशी
काशी नाव का प्राप्त झालं? आता बऱ्याच आपल्याला जेव्हापासून कळतं, आपण जेव्हापासून बोलायला लागलो तेव्हापासून आपण काशी हा शब्द ऐकतोय, बोलतोय, पण त्या नगरीला काशीच नाव का दिलं गेलं? कुणा कुणाला माहिती हो? हा, तुम्ही म्हणता ना मला माहिती असतं, तुला कायला बोलील असतं. <laughs> काशी नाव का ठेवलं गेलं? त्याचं कारण आहे की भगवान शिव आणि काली माता हे दोघं जण तिथे राहण्यासाठी जात आहेत. यांना दोघांना राहण्यासाठी जी नगरी निर्माण झाली म्हणून दोघांच्या नावातला पहिला शब्द घेतला का शी. कालीच्या नावातला पहिला शब्द आणि शिवाच्या नावातला पहिला शब्द घेतला आणि दोघांच्या नावाचं मिळून त्या काशीला नाव दिलेलं आहे. असं आहे. आणि मग भगवान शिवजी त्या ठिकाणी काली मैया सोबत त्या काशी नगरीमध्ये राहू लागले. एक दोन मिनिटं आपण सर्वांनी आता उठून उभे राहायचंय.